शिवजन्मोत्सव सोहळा महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. खरं तर जुने नाशिक पाटील गल्ली शिरीष कुमार चौक या चौकामध्ये एकोपा म्हणून सर्व सण साजरे केले जातात. तसेच महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे यांच्या नेतृत्वाखाली शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसेच यंदा यावर्षी देखील भव्य स्टेज, विद्युत रोषणाई, ढोल ताशांच्या गजरामध्ये डीजेच्या तालावर शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. तसेच राष्ट्रवादी नेते रंजन ठाकरे, बाळासाहेब पाठक, संजय खैरे, वसंत ठाकूर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पदाधिकारी सागर पवार, रेखाताई जाधव, रागिणीताई आहेर, स्नेहा नवसे, विशाल पवार, हर्षल जाधव, अमोल पवार, संदीप आवारे, चैतन्य खैरे, संजय कुमावत, मानव भामरे, राहुल बागुल, किरण महाले, शंकर देवरे, ओमकार जगताप, शुभम पवार, यश खैरे, शेखर पुंड, राजेश पाटील, बापू खैरे उपस्थित होते. या ठिकाणी पाटील गल्लीमध्ये सर्वत्रच भगवमय वातावरण, ढोल ताशांचा गजर, त्यामुळे हे मंडळ अनेकांचं लक्ष वेधून घेत होतं. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आज महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने नाशिक शहरामध्ये जुना नाशिक भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात शिवजयंती उत्सव साजरा झाला आणि या उत्सव साजरा करण्यासाठी नाशिकच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष रणजितजी ठाकरे व उद्धवसाहेब बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळासाहेब पाठक प्रदेश जिल्हा अध्यक्ष दोघं उपस्थित होते. स्वराज्य पक्षाच्या वतीने आमच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने आमच्या रेखाताई जाधव, रागिणीताई आहे, स्नेहाताई नवसे, सागरजी पवार, आमचे तसेच विशालजी पवार, संदीप आमच्या संदीप आवारे पाटीलजी, आमचे राहुलजी जाधव, हर्षलजी उगले, सर्व पदाधिकारी स्वराज्य पक्षाचे सगळे इथे उपस्थित होते. नाशिककरांना उद्या जी आपली छत्रपतींची मिरवणूक आहे, सर्वांनी शांततेत चांगल्या पद्धतीने पार पाडावी. आपलं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. नाशिककरांना एवढीच माझी विनंती आहे का कोणताही गा अरे बाकीचे फालतू उद्योग न करता शिवजयंती सुरळीतपणे चांगल्या पद्धतीने साजरे करावे. माझ्या मंडळाच्या वतीने हा पस्तीस वर्ष झाले मी उत्सव साजरा करतो ह्या चौकामध्ये, एकाच जागेवर, एकाच ठिकाणी.
या उत्सवामध्ये विशेष असं आहे, आमच्या उत्सव साजरा करत असताना आमच्या मंडळामध्ये जैन सहमत मंडळ आमचं मंडळ आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाचे लोक काम करतात. नाशिकमधली पहिली शिवजयंती इथे आहे का दोन्ही समाजाच्या लोकांमुळे आम्ही शिवजयंती साजरी करतो.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे महिला पदाधिकारी रेखा जाधव यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अ, शिवाजी महाराज आज ब- सगळ्यांनाच काहीतरी वेगवेगळे आपण बघतो की अ, जो ब बघितलं तो शिवाजी महाराज, शंभूराजे यांच्यावर राजकारण करत सुटलेला आहे. पण ज्यांना शिवाजी महाराज कळले ते म्हणजे मी I P S जे आहेत विश्वास नांगरे पाटील यांचं एक कोट सांगू इच् इच्छिते, जे तरुणाईला खूप काही महत्त्वाचा संदेश देऊन जाईल. जे पासष्ट किलोची तलवार एकटे पेलत होते ते म्हणजे येसाजी. ज्यांनी दोन हजार सैनिकांना खिंडीमध्ये अडवले ते म्हणजे बाजी. आणि ज्यांनी एक हाता एक हात तुटलेला असून देखील आपल्या ज- युद्धाला न्याय दिला ते म्हणजे तान्हाजी. आणि अवघ्या आठ तासामध्ये दिल्ली ते पुणे घोडस्वारी करत अंतर पार केले ते म्हणजे संताजी. आणि शत्रूच्या छावणीमध्ये देखील घुसून शत्रूच्या छावणी छावणीचा जो कळस कापून आणला ते म्हणजे धनाजी. आणि सिंहाच्या जबड्यात हात घालून ज्यांनी त्या सिंहाला धूळ चाखवली असे संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून ज्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले ते म्हणजे छत्रपती शिवाजी. तर ह्या माध्यमातून आज आम्ही इथे आमचे जे महानगर प्रमुख आहेत रोशनभाऊ खैरे यांनी आज ही शिवजयंती साजरी केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या भारताच्या संस्कृतीमध्ये अनेक रा राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज साडेतीनशे वर्षानंतरही ही शिवजयंती साजरी केली जाते. ते म्हणजे हेच की ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या नावाने मुघलांनी मुघलशाही, प पोर्तुगारांनी पोर्तुगीरशाही आणि प्रत्येकाने आपापल्या नावाने, जसं राजपूतांनी राज राजपूत ह्या नावाने आपली, पेशव्यांनी पेशव्या नावाने आपली स राज्यकारभार चालवला. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे असे एक राजे होते ज्यांनी रयतेचं राज्य स्थापन केलं.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पदाधिकारी स्नेहा नवसे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रोशनभाऊ खैरे महानगर प्रमुख हे यांनी आज खूप मोठा सोहळा प्रमाणे आज हा जो आनंदाने जो कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल खूप आनंद वाटतो या गोष्टीचा की स्त्रियांना सुद्धा या गोष्टीचा पण जल्लोषाने त्यांनी आनंद घेतला आहे. त्यानंतर मुलांनी मुलींनी सगळ्यांनी या गोष्टीचा आनंद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती ही साजरी केलेली आहे. आणि ह्या गोष्टीचा आज मला आनंद होतोय की रोशनभाऊ खैरे महानगर प्रमुख यांनी हा जो कार्यक्रम साजरा केला आहे तो खूप अतिशय सुंदर प्रकारे साजरा केलेला आहे.
या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जल्लोष आपल्याला दिसून आलाय.